Good morning. सकाळ झालेली आहे, तर पुन्हा रोजच्या सारखा आमचा धावपळीचा दिवस सुरू झालेला आहे, दगदगीचा. तर आज आम्हाला सुनंदानी
जेवायला बोलवलेलं आहे.
जेवायची
आणि जेवण म्हणजे काय, भोकाचे वडे आणि कोंबडी वडे. अरे वा वा वा.
<laughs> एकदम भारी बेत आहे मग.
हो, एकदम भारी बेत आहे.
सुनंदा आमची सुगरण आहे आणि तिच्या हातचं चविष्ट जेवण आज खायला मिळणार आहे.
खरंच इतकी सुगरण आहे ना.
तर चला पुढे बघूया सुनंदा किती टेस्टी जेवण आम्हाला खायला देते ते.
त्याच्यासाठी मी खास तयार होते.
तयार होत आहे.
सुजाता.
<laughs> तर मी सकाळी सकाळी सुरुवात आमच्या सुजाताच्या घरापासूनच केलेली आहे. तर तुम्हाला आज तिची तयारी दाखवते. सकाळी जाताना आम्ही कसे गडबडीत तयार होतो आणि कसे आम्ही कामाला लागतो.
हो, छोटासा मेकअप मी करतेच, कारण शेवटी मी पडले अभिनेत्री, तर कुठेही कधीही कोणी आपल्याला भेटू शकतं, त्यामुळे मी ते रिस्क नक्कीच घेत नाही.
हा, तर
आणि माझ्या वाढत्या वयाच्या खुणा तर दिसायला नको, त्याच्यासाठी हा अट्टाहास.
हा, म्हणून <laughs> बाईला हे वय विचारायचं नसतं असं म्हणतात ना. ती सदा चिर तरुणी राहण्याचा प्रयत्न करत असते, है ना, प्रत्येक बाई ना.
हो हो हो, प्रत्येक बाई तशीच असते. आणि माझं मन हे ताजं तवानं आहे, जस्ट बॉर्न. <laughs>
<laughs> आणि असंच राहिलं पाहिजे माणसाने, सुजातासारखं, कळलं ना?
हो ना. आपलं जे वय असतं ते that is only number, that is only number.
Number, आणि तेच राहायला पाहिजे.
जे तुमचं मन सांगतंय ते तुमचं वय असतं.
आणि मन चंगा ते म्हणतात, म्हणून तर आपण गंगा, आणि मन चंगा आहे म्हणून ही दिवसेंदिवस तरुण आणि तरुणाला लाजवेल अशी होत चाललेली आहे, है ना, एनर्जेटिक सुजाता.
कटौती में गंगा.
<laughs> तर
नाही, म्हणजे मी पहिल्यापासूनच अशी आहे, मला नटायला सजायला आवडतं. वय झालं म्हणून काय झालं, वय म्हणजे काय, वा वा.
आणि ते तू टिकून ठेवलंय,
असं आपण शेवटचा क्षण श्वास घेईपर्यंत आपण असंच राहायचं, मग काय.
असंच राहायला पाहिजे. आणि हे सगळं मनावर अवलंबून आहे ना, तुझं मन
आणि आपण सुंदर दिसायला ही आपली आवड आहे, ना की कोणाची आहे. त्याच्यासाठी मी नेहमी फ्रेश राहते. मैत्रिणींना खूप आवडतं आणि म्हणून आपल्याला बघून मला बघून त्यांना आनंद होतो, याच्यापेक्षा दुसरा आनंद काय जीवनात.
काय.
येस,
बाई म्हणजे प्रेम, आणि बाईला देवाने प्रेम शिकवायलाच पाठवलेलं आहे पृथ्वी तलावर, है ना.
हो ना,
आणि प्रेम म्हणजे सौंदर्य, है ना. जिथे बाई जाते तिथे बहार येते म्हणतात, ते कशासाठी, है ना.
हो ना.
तर हा आमच्या सुजाताचा मेकअपचा कलेक्शन आहे. मी तुम्हाला लांबून दाखवत आहे, प्रत्येक गोष्ट मी नाही सांगू शकत, का सांगू शकते?
हे बघा, हा माझा नको नको.
तिची ज्वेलरी एक दिवस मी तुम्हाला दाखवीन.
आणि नक्कीच नक्कीच.
ज्वेलरी कलेक्शन खास बघण्यासारखं आहे.
पण आता सध्या तुम्ही आता हे बघा, मी हा छानसा जगन्नाथ पेडणेकर यांच्याकडून घेतलेला नेकलेस आहे.
आणि या ड्रेसवर मॅच होतोय, तिला अगदी छंद आहे.
हा नेकलेस घेतलेला आहे आणि मी प्रत्येक वेळेला काही कुठला ना कुठला तरी दागिना घालून जाते, कारण मला खूप आवड आहे.
आणि सवडही आहे.
सवड आवड असल्यावर सवड होते आपोआप.
सवड काढते मी.
आणि ज्वेलरी ती मॅचिंग शोधा, ती घाला, ते पण एक कला आहे ना, ती शोधते आणि तेवढी एनर्जी पण लागते बाबा.
तेवढी मी तयारी करत असते.
कारण तुम्ही बघताय अगदी सुजाताच्या विरुद्ध मी आहे, माझ्या हातात कानात तुम्हाला ज्वेलरी दिसणार नाही. तर जी काही ज्वेलरी बघायची असेल माझी दोघींची मिळून ती सुजाताकडेच बघा तुम्ही. <laughs> एक मैत्रीण अशी आणि एक मैत्रीण तशी है ना.
पण असं म्हणतात ना, जातीच्या सुंदरीला कशाला काय पाहिजे दुसरा दागिना.
हा,
त्याप्रमाणे संगीता ही जातीचीच सुंदरी आहे, त्यामुळे तिने काही नाही परिधान केले बाहेरचे दागिने तरी ती सुंदरच दिसते.
असं काही नाहीये, प्रत्येक स्त्री सुंदर आहे, फक्त आवड हे सौंदर्य हे दागिने, दागिनेशिवाय बाई अधुरी आहे, है ना.
हो हो हो,
ज्वेलरी शिवाय सौंदर्य साधने ते बाईनी म्हणजे बाईमुळं ते त्यांचे एवढ्या लोकांचे शॉप चालतायत, एवढ्या लोकांचे घर चालतायत, एवढ्या लोकांचे बिझनेस चालतायत.
ते बरोबर आहे, तेही खरंच आहे, तेही खरंच आहे, तेही खरंच आहे.
तर बाईनी ज्वेलरी आणि श्रास शृंगार जर सोडून दिला तर किती लोकांचे घर हा बंद होतील.
उदरनिर्वाह हो ना, नक्कीच. हा पण चांगला थॉट आहे. म्हणजे मी तसं बघायला गेलं तर मी समाजसेवाच करते नाही का?
करते.
<laughs>
ही आहे सुनंदाची बिल्डिंग आणि आम्ही चाललोय सुनंदाच्या घरी.
बरोबर आपल्याला आणलं.
आणलं त्याने. नाही ते कॉपी पेस्टच करत जा, कोणी ॲड्रेस टाकला ना का कॉपी पेस्ट कर, है ना. चलो देखते हैं सुनंदा ने हमारे लिए क्या खाना बनाया है स्पेशल ना, सरप्राइज.
बाय. आता आम्ही सुनंदाकडे जातो आहे, बिल्डिंगच्या एंट्री करतो आहे बिल्डिंगमध्ये.
हाँ कितना?
409, 409. हाँ, तो वो टेरेस वाला घर, टेरेस वाला घर, टेरेस है ना उनका. 409, 409, 409 माने.
माने माने तुम्हाला माहिती आहे माने आजी?
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक
शाळे मस्त आहे तिचं लिफ्ट वगैरे, उगाच शोधते. कौन सा रूम है?
दरवाजा कोण लावणार?
एक ही हाथ है हमारा. 409, 409 बघ दिसतोय का कुठे? 409.
443.
409. सुनंदा आम्ही आलो. हे 9 नाही 10 आहे. 4010. <laughs> ड्रेस घातला नाही तू.
ड्रेस कशाला?
सुनंदा आम्ही आलेलो आहोत तुझ्या घरी.
ड्रेस घालू?
आणि किती चांगले आहे तुझा एरिया, बिल्डिंग. कशाला शोधतेस तू?
चांगला मस्त एरिया आहे. नमस्कार.
हा, कशाला शोधतेस तू? मला तर आवडलं तुझं बिल्डिंग एरिया सगळं.
मी म्हणते मी इथेच शिफ्ट होते.
हा मग इथेच घे ना तू. कशा आहात तुम्ही? हा, सुनंदा बोलत असते ना, आई आई करत असते. किती भाग्यवान आहे सुनंदा, आई तिच्या जवळ आहे, है ना. तर आता आम्ही सुनंदाच्या घरी आलेलो आहेत आणि आता आम्हाला सुनंदा काय देणार आहे खायला?
हा,
खायला लगेच
नाही नाही, लगेच नाही.
कोंबडी वडे म्हणजे
खायला खायचं.
कोंबडी वडे, कोंबडी वडे बेत आहे कोंबडी वड्याचा.
कोंबडी वडे. तर कोंबडी वडे जेव्हा येतील तेव्हा मी दाखवीन तुम्हाला कसे कोंबडी वडे झाले ते. आणि सुगरण आहे, आता बघूया कसं सुपर टेस्टी जेवण झालं.
नमस्कार.
बरं आहे ना?
हो हो,
राहू दे, राहू दे. तुम्हाला बरं नव्हतं ना?
ऍडमिट होते. हो, अचानक बीपी वाढला माझा ना, मी ऍडमिट होते.
छान आहे सुनंदाचं घर, मला आवडलं.
आता जरा बरी आहे.
छोटं आहे पण मस्त आहे आणि सामान खूप आहे. तू बोलली तेच आहे. जरा मला रेसिपीचं पण थोडंसं शूट करायचं आहे.
1 hour.
अरे वा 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 वा.
किचन एवढंच आहे.
तर हे आहेत भोकाचे वडे, सुजाता बोलली तसे है ना.
हे तुम्ही जरा गोडगोड सांगितले का?
किचन एवढंच आहे माझं.
हे माणगाव महाडची रेसिपी आहे ही.
हो, कोकणातली आमच्या.
माणगाव महाडला फेमस, कोकणातली आहे.
कोकणातली. हा,
हा, तर थांब
नैवेद्य वगैरे दाखवायचंय.
थांब, इकडून उजेड कमी येतोय.
पाणी देऊ?
अगं नको एवढं नको, अगं मी हातातच फक्त घेते.
अगं नाही ग, आम्हाला
अगं हातातच घेते.
खाऊन
ते हे वडे. आणि हे पीठ कसं भिजवलं?
मी जाताना 4 वडे घेऊन जाणार आहे.
हो हो,
पीठ कसं भिजवलं?
हा सांगेन नंतर तुला. हे चालू कर जरा.
हमरा एक हीच हात है.
हा, हमरा भी एक ही चाहते हैं.
<laughs> तेरा हात मेरा हात हो गए दो हात.
फिर
पाणी आमचं आम्हीच घ्यायचं.
बंद कर. देते ना मी आता. मी हातात ग्लास घेतलाय.
हा, मी वडे वडे खायला सुरुवात केलेली आहे.
हे बघा, सुजातानी खायला पण सुरुवात केली आणि कसे
कशी आहे बघा.
भूक लागलेली आहे.
झाले वडे?
धर, चालू कर.
मी मेडिसिन
हे
आम्ही सारे खवय्येमध्ये सुजाताला घ्यायला पाहिजे.
घेतलेले आहे, इन्सुलिन घेऊन आलेली आहे, त्याच्यामुळे मी लगेच खायला सुरुवात करते.
हा, खाण्यामध्ये एक्सपर्ट आणि आम्ही बनवण्यामध्ये एक्सपर्ट है ना.
हे चालू कर.
कुठलं आहे फॅनचं बटन? कुठलं आहे?
फॅन नाही, हे हे तुला पाणी पाहिजे ना?
नको नको, मला नको.
नको.
हम घर से पी के आए, पी के आए, <laughs> क्या पी के आए. हा, आता जरा हे सांग, पीठ कसं भिजवलं?
आता लगेच सांगू?
हा, कारण हे आजच येईल ना व्हिडिओ आपला.
हा, मी गाऊन घातलं ना.
असू दे ग, मी पण कधी कधी गाऊन घालायची ना. स्वयंपाक किचन मध्ये बाई गाऊन मध्येच असणार ना.
अरे तांदळाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे. तांदूळ धुवून दळून आणायचे, त्याच्यामध्ये मेथी, बडीसोप आणि धणे टाकायचे अंदाजे.
हम्म हम्म.
तुमच्यानुसार 1 किलो असेल, 2 किलो असेल, अर्धा किलो.
त्याप्रमाणे अंदाजाने मेथी, धणे आणि बडीसोप टाकायची गरम करून आणि ते दळून आणायचं थोडंसं भरडून.
हम्म हम्म. हां
आणि मग भिजवताना त्याच्यामध्ये थोडासा शिळा भात, कांदे पाहिजे तर कांदे घ्यायचे, काकडी पाहिजे असेल तर काकडीच्या सीझनला आपण काकडी पण घेतो.
हां हां
आणि मग ते थोडंसं मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि ते पीठ असं आपण भाकरीचं मळतो तसं मळून घ्यायचं. रात्रीचं ठेवायचं असेल तर रात्रीचं ठेवायचं, इन्स्टंट करायचं असेल तर लगेच पण करू शकतो.
हां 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 हां. आणि हे भात का टाकायचा?
भात म्हणजे ते पीठ आलं पाहिजे ना थोडंसं, वडे फुगायला पाहिजेत ना.
फुलून येण्यासाठी भाताचा वापर करतात का? आणि नाही टाकला भात तर?
जसं आपण टाकायलाच लागतो थोडंसं.
म्हणजे ही जुनीच रेसिपी आहे का आहे ती माहिती नाही, पण सगळे पूर्वपार करत आलेत म्हणून करतायत सगळं.
हो. आपण ह्याच्यामध्ये कसं इडलीमध्ये कसं एक घेतो पीठ येण्यासाठी, तसं हे पण पीठ यावं लागतं तरच ते वडे छान होतात.
हां हां. हं, हं, हं. म्हणजे ते आपण पावला कसं भिजवतो आणि फुलून येतो सकाळी, तसं पीठ हा फुलून यायला लागतो आणि तो भातामुळे येतो.
रात्री रात्री पाहिजे तर रात्री भिजवून ठेवायचं किंवा सकाळी एकदम लवकर भिजवून ठेवायचं, जर उशिरा आपल्याला दुपारी करायचं असेल तर.
हां हां. हं, हं.
चांगली गॅलरी मिळाली.
हो, टेरेस आहे, काय उपयोग नाही त्या टेरेस. धूळ खूप येते इथं, म्हणून मला वैताग आला. एरिया छान आहे,
हा नाही, एरिया छान आहे पण धूळ येते.
मग रूमच आहे इथं तुला आणि वरती बंद पण केलेलं आहे.
मला आवडला.
आणि किती भाडं आहे?
7,000
तर चांगलं आहे अगं तू.
एरिया मला आवडला, पण काय माहितीये का, धूळ खूप येते. कंस्ट्रक्शन चालू आहे ना इथं चारी बाजूला.
नाही नाही, मस्त आहे, तू नको चेंज करू, छान आहे एरिया.
नको, इथं महाग आहेत ग फ्लॅट.
हा. नाही नाही, 7,000 ठीक आहे ना, मग कामोठ्याला पण 7च हजार आहे.
अरे मला माझं स्वतःचा फ्लॅट घ्यायचा आहे, पैसे नाही.
मग स्वतःच इथे घे ना, इथे महाग आहेत का?
मी अशा एक एक बिल्डिंग असं नको आहे ना मला,
हां हां हां
महाग आहे आणि इथं.
हां हां हां.
तुला नाही कसं झालं? मीठ बीट बरोबर आहे?
मस्त मस्त मस्त, छान.
मीठ.
मी रेसिपी वगैरे काय विचारण्याच्या भानगडीत पडत नाही, कारण मी हे स्वतःहून मी फक्त खाणार, कारण मी काय करणार बिरणार नाही.
मी खायच्या भानगडीत पडते. हा. आम्ही आम्ही फक्त खवय्ये आहे.
मग रेसिपी कशाला विचारायची?
खाणारा पण माणूस पाहिजे ना.
आणि माझ्या लेकी करून देणारे आहेत तर
हा मग
हा, मग ती काय म्हणते, ती काय बोलली, माझा अंगठा बरा आला की स्पर्धा तू आपल्या दोघींच्यात लावायची आणि कानार ह्या जज तुम्ही.
मी कशाला बरं. ही माझ्या जीवनात आल्यापासून संगीता, तिने काहीही माझ्यासाठी केलेलं नाहीये स्पेशल.
अजून काय बनवून दिलं?
म्हणजे
शाणी काय बोलते, खिचडी खाल्ली, मसूरची आमटी खाल्ली आणि बिर्याणी खाल्ली.
ते हा एकदा म्हणजे तिचं जे शॉर्टकट असतं ना, हा
हे शॉर्टकट काय, बिर्याणी खाल्ली, पुलाव खाल्ला.
तर तिने तिच्या ज्या स्पेशालिटी आहेत ना, स्पेशालिटी त्या
हे बघ किती झाले पदार्थ ग.
त्या तिचा अंगठा अंगठा बरा
मला ती अंगठा वराना म्हणून दाखवायची.
शाणी माझी
होता.
पण ती सुद्धा नाही, ती ती
बिर्याणीची तारीफ पण नाही केली.
मग
बिर्याणी होती तिच्या बहिणीने केलेली.
मग त्या दिवशी तेच बोलली ती की माझा अंगठा बरा झाला आपल्या दोघींनीच बनवलं.
नाही नाही, हे हम झूठ नहीं बोलते.
हा, नक्की नक्की.
हम झूठ नहीं बोलते.
तू बोलली ना माझी बहीण येणार आहे.
बहीण येणारी, बिरयानी हम बनाए.
अरे बाप रे, हाँ.
तो इसीलिए तो डब्बा में पैक करके लाए.
तो बहुत बढ़िया था, बहुत बढ़िया. अच्छा, बहुत बढ़िया.
<laughs> हिंदी नको बोलू.
लेकिन वो बिरयानी लाई ना, वो चिकन चिकन बिरयानी ऐसा बोर्ड लिखना पड़ा क्योंकि उसमें चिकन का एक भी पीस नहीं था.
सुनंदाला माझी हिंदी आवडत नाही. <laughs> अरे चिकन कम था पर लाए वो देखो, भावना देखो हमारे मन की.
हा.
डब्बे में पैक करके लाके शाम तक रखा हमने.
रात तक, शाम तक.
रात तक, हाँ. खाने के बाद थोड़ी तो तारीफ चाहिए थी, हमको बुरा लगा.
नहीं नहीं, तारीफ तो मैं बार बार करती ही रहती हूँ.
हो, बिर्याणी आणली हे महत्वाचं आहे.
हो ना.
तेच ना, तारीफ भी नहीं की, कुछ भी नहीं.
त्याच्यामध्ये चिकन होतं की नव्हतं ते महत्वाचं नाही.
आता पाव बनाए हैं.
ये देखो. अरे वा, चावल चावल के ए कसलं?
चावल के लड्डू, वाह, छोटा भीम, छोटा भीम.
माझ्या मावशीने बनवलं हो ताई.
छोटा भीम आहे ना त्याला.
मी जेवायला गेले ना परवा, तर माझ्या मावशी गावावरून आले, मी तुम्हाला बोलले ना, तिने हे तांदळाचे लाडू बनवले.
हा, तांदळाचे पण लाडू असतात तांदळाच्या पिठाचे?
हो.
चावल के लड्डू छोटा भीम खातो.
हो का? अरे वा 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 वा, छान आहे, छान.
छोटा भीम चावल के लड्डू अर्धा तू खा, अर्धा मला दे.
ते कसे माहितीये का, तांदूळ भिजत घालायचे असतात आणि वाळवून धुवून आणायचे आणि मग असे भरड काढून आणायचे आणि त्याचे गूळ मग फक्त मिक्स
धुवून. हा.
तर हा बघा, मी खाणार आहे चावल के लड्डू.
करायचं. गूळ, वेलची आणि हे तांदूळ.
हा, मला सांग रेसिपी तांदळाचे हे चावल के लड्डू. पहिल्यांदा बघितलेत मी. जसे गव्हाचे बघितले होते तसे चावल के लड्डू.
आमच्या इकडे गावाला बनवतात.
हो काय, मी पहिल्यांदाच, म्हणजे मला माहीतच नाही अजिबात. कडक कडक आहे ते.
तांदूळ भिजत घालायचे. कडक आहे.
ना हे मी कुठला, हा मग नरम
नाही नाही म्हणजे.
मी खाल्लं पण नाही अजून.
आहे. नाही नाही, नरम आहे.
तांदूळ भिजत घालायचे
हम्म.
हम्म हम्म
आणि ते धुवून आणायचे, धुवून वाळत घालायचे
हम्म.
हम्म
आणि मग ते भाजायचे चांगले.
हा.
हम्म.
तांदूळ आपण जसे भाजणी भाजतो
हम्म. हम्म.
हम्म
तसे ते तांदूळ चांगले खरपूस भाजायचे आणि मग त्याची भरड दळून आणायची त्या तांदळाची.
हम्म
हम्म. हम्म.
हम्म.
भरड म्हणजे बारीक रवा असतो तसं.
हा हा.
आणि मग ते दळून आणलं की मग त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा, थोडंसं तूप, वेलची आणि सुकं खोबरं पाहिजे असेल सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं पाहिजे असेल तर ओलं खोबरं टाकायचं.
हम्म. ओलं टाकलं तर जरा कमी टिकतील.
पण ते टिकत नाही ना. आणि मग ते मिक्स करायचं सगळं आणि बांधायचे.
हम्म.
हे कोकणामध्ये फेमस आहेत.
हा.
हा, पावसाळ्यात करतात लावणीच्या वेळेला.
पावसाळ्यात किंवा लग्नामध्ये करतात. म्हणजे
लावणीच्या वेळेला करतात, लावणीच्या वेळेला.
नाही, आमच्याकडे ना हळदीला नवरीला देतात काहीतरी उपवासाच्या वेळेला करून.
लावणी असते ना पावसाळ्यात. हा, तसं देतातच, पण पावसाळ्यामध्ये लावणी असते ना, त्यावर भात आपण लावतो त्या लावणीच्या वेळेला.
हम्म. हम्म. पण म्हणजे गुळ पण शिजवत नाहीत का? म्हणजे असं
नाही नाही, खोबरं टाकायचं, खोबरं टाकायचं आणि ते चांगलं एकदम मिक्स करायचं आणि मग बांधायचे लाडू. त्याला काहीच भाजायचं वगैरे काय नाही, कारण तांदूळ ऑलरेडी आपण भाजलेले असतात ना अगोदर.
हा हा. हम्म, हम्म, हम्म. चांगलं आहे.
नाही, मी हे लहानपणी खाल्लेले लाडू.
मी आज पहिल्यांदाच खाल्ले.
आणि आमच्याकडे नवरीला हळदीला उपवास धरते ना नवरी, तेव्हा हे लाडू देतात नवरीला खायला किंवा ह्याचं पीठ देतात खायला.
आमच्या इकडे कोकणामध्ये आहे ना, लावणीच्या वेळेला पावसाळ्यामध्ये बनवतात.
आणि ह्या पिठासाठी मी अक्षरशः तरसायची लहानपणी.
शक्तिवर्धक. हो हो.
मी उपवास नाही, मी पण उपवास धरायची.
ते पण ती लोक जात्यावर दळतात.
हा,
हा, बरोबर आहे.
लावणी.
नवरीच्या ज्या करवल्या असतात ना त्या उपवास पकडतात.
हम्म, हम्म.
तर मी छोटीशी मुलगी उपवास पकडायची का, तर हे खाण्यासाठी, हे खाण्यासाठी.
हम्म. बरोबर बरोबर.
गावात खूप मी काय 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 हे केलेलं आहे. तर आमच्या सुनंदानी जेवण बनवलेलं आहे आणि आमची सरप्राईज पार्टी चाललेली आहे. सरप्राईज झालो आम्ही. हे काय बनवलंय ग?
अगं बाई, दोन दोन आहे.
हे काय सांग?
हे चिकन आहे.
हे चिकन, पण हे वेगळं चिकन दिसतंय ग.
सुका चिकन.
नाही नाही, सांग ना काय?
सुका चिकन.
सुकं चिकन का?
सुकच आहे ग.
आणि हे कुठलं चिकन?
हे मटन.
हे मटण आहे. अगं बाई, दोन दोन का बनवले?
मटन. मटणाचा पातळ रस्सा आणि सुकं चिकन, अगदी कोकणी जेवण. काय मजा आहे आमची.
गच्च गच्च वा मज्जा बाबा, मज्जा मज्जा.
सुनंदा thank you. आणि तुला आशीर्वाद. अन्नपूर्णा आहे आमची सुनंदा, जेवायला देते छान छान. पण चुकून डाव्या हाताचा आशीर्वाद आलेला आहे, कारण माझ्या एका हातात मोबाईल आहे. तर आमची सुजाता मॅडम आता एक घास घेत आहे.
मी मी घेते मला.
सुजाता जरा चव कशी आहे सांग जरा.
हा,
तुम्ही पण बसा ना जेवायला.
मी मटण, हे बघा, आता मी खाते.
हा बोल ना काहीतरी. हा,
टीव्ही लागेल.
आ, वाव वाव, खूपच सुंदर, वा.
<laughs> मी आशीर्वाद दिलाय आणि हिने पप्पी दिली.
अप्रतिम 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 अप्रतिम.
आशीर्वाद हिने द्यायला पाहिजे, पप्पी मी द्यायला पाहिजे.
हा.
सुगरण आहे तुमची मुलगी, है ना?
हो ना.
नाही, शेवटी आईने शिकवलेलं असतं ना सगळं. आई जशी असते तशीच मुलगी असते, आहे ना?
माझ्या आईच्या कांदा भजी खाल्ले ना, छान करते
हा, आईची कार्बन कॉपी असते मुलगी, है ना? तुम्ही नक्की सुगरण असाल. नाही असाल असाल, कारण माझी आई पण जेवण छान बनवते
कांदा भजी लय भारी करते.
लई भारी आहे बघ ना, दुसरा घास.
ना.
आ हा हा.
मी कांदा भजी खायला कधी
<laughs>
वा.
आता
तर हे आलेलं आहे माझं ताट. हम थोडासा ही खाते है.
आई तुझं
मला ताट नाही आणलं.
तर आम्ही जेवत आहोत आणि नंतर मग जेवण झाल्यावर आम्ही पुन्हा थोडंसं व्हिडिओमध्ये येतो, है ना? तर आम्हाला शांतीने जेवायचंय. जेव ग जेव.
गेलं.
होती तिच्या बहिणींसाठी वगैरे, पाहुणे आले होते म्हणून. आणि ती मला म्हणाली, तुझ्यासाठी मी बिर्याणी नक्की घेऊन येते. आणि काय सांगू, ती मला चक्क एक डबाभर बिर्याणी घेऊन आलेली. ती मी ना प्लॅटफॉर्मवर खाल्ली. एवढा सुगंध येत होता. मला वाटलं की अरे वा वा वा, बिर्याणी राईस बनवलाय वाटतं.
पण त्याच्यात एक पण चिकन.
पण त्याच्यामध्ये ती म्हणाली, नाही नाही, ते चिकन बिर्याणी आहे. हो का? मग मी चिकन शोधायला लागले त्याच्यात, पण त्याच्यात चिकन नव्हतं ना, म्हणून मला वाटलं तिने चिकन राईस बनवलाय. पण ते टेस्ट एवढी सुंदर होती ना, तर तरी खरंच सांगते, खूप सुंदर बनवली होती.
चिकन चिकन होतं पण ते तुला दिसत नव्हतं.
साध्या मला.
जादूचं चिकन होतं ते, जादूचं.
थोडं थोडं.
मला दिसत होतं, तुला नव्हतं दिसत. जादूचं चिकन टाकलेलं मी.
अच्छा, प्रेमाचं चिकन होतं ते.
जादूच.
हा, जादूचं चिकन.
पण बिर्याणीची टेस्ट एकदम अप्रतिम होती. तिचा अंगठा बरा झाल्यावरती पुन्हा माझ्या घरी बनवणार आहे, तेव्हा पुन्हा असा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल.
हा.
बिर्याणीचं.
हो, मी पण नाही खाल्लं.
आणि तुझं जेवण तुला खाऊन कसं वाटतं?
मला माझं जेवण आवडतं.
आणि तुम्हाला तुमच्या मुलीचं जेवण कसं वाटतं? <laughs> असं ठेवत होते.
तुझं एक्सप्रेशन घेते मी, तुझं एक्सप्रेशन घेते.
हम दिखते है इधर.
नाही दिसत.
अरे मी दिसते ना.
दिसते? घे.
हे बघ. तर हे माझं ताट आहे आणि मी आता पहिला घास खाते आणि तुम्हाला सांगते कसं झालंय जेवण. आमची सरप्राईज पार्टी.
वाव, अशी सुंदर सुंदर जेवण करत जा आणि आम्हाला बोलवत जा.
झकास झकास. सुनंदा, आहे बघ तुला आशीर्वाद. आले का लाईट?
आले आले आले, ते आपोआप आले.
मी सगळ्यांना असा आशीर्वाद देते आणि माझ्या हातातून असे लाईट येते.
हा, तुझा अंगठा बरा आला की तू पण आशीर्वाद दे.
लाईट जाते.
हो, मला तर नंतर भरपूर मिळणार आहेत आशीर्वाद.
घे हो.
पण तू माझी
आपण सगळं सगळे दाखव ना, सगळे दाखव ना.
बिर्याणीची स्तुती नाही केलीस.
अपमान केला.
अगं नाही ना, अपमान नाही केला. फक्त म्हणजे त्याला चिकन बिर्याणी.
खाल्लेली. तर आम्हाला आता सुनंदानी मस्तपैकी स्वादिष्ट जेवण दिल्यानंतर तो ते काहीच नाही ना सांगत, नाही मी विचारत.
पुण्यावरून कधी येणार आहे?
आम्ही आता इतके सुस्तावलेले आहेत, पोट एकदम टम्म फुगलेलं आहे, डोळे मंदावलेले आहेत आणि दाबून खाल्ला मटण भात सुनंदाचा आम्ही.
आणि आता
आणि आता
सुनंदाने केलेला.
बाहेर पण बोलत बस.
काय
मला घेऊ नको.
बरं नाही नाही आता हम अभी थोडासा काय बोल वाम,
मी खाऊ.
वामकुक्षी करते हैं,
हाँ, वाम कुक्षी लेते हैं,
फिर शॉपिंग जाते हैं.
फिर शॉपिंग जाने वाले है.
जीवाची नवीन मुंबई करणार आम्ही आता.
करणार आम्ही.
Bye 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 bye, आम्ही जातो.
Tata, bye bye.
हा का ग, जातो, बाय बाय.
सुनंदा, खूपच छान जेवण होतं, वडे खूप सुंदर होते.
माझे केस पण नाही
हे कर ना, आपला सेल्फी काढ.
निरोप घेत आहोत. रिक्षा तो निरोप घे.
आम्ही चाललेलो आहोत आमच्या घरी ना, घरी नाही, आता इथून पुढे आमची दुसरी मीटिंग.
नाही, आता आम्ही चाललोय मीटिंगला.
हा, आमच्या सुजाता मॅडम खूपच बिझी आहेत.
आता आम्ही चाललोय लिनेसच्या मीटिंगला. पहिली बोर्ड मीटिंग आहे, बेलापूरला चाललेली आहे. बाय. चला, उशीर होतोय.
तर चला तिथे भेटू. तर कसा वाटला व्हिडिओ आणि आमची मज्जा? तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. माझ्या चॅनलचं नाव आहे इंडियन संगीता. पुन्हा भेटू अशाच गमतीशीर व्हिडिओमध्ये. आजच्या दिवशी एवढंच. Tata, bye bye, see you soon.